या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
बोल ग ताई, बोल रे आजी, बोल रे आजी, बोल रे बाबा, बोल रे मामी, बोल रे बोल, बोल रे बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल रे बोल. पोलीस प्रशासनाचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही. त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना वाटतंय की ते स्वतः आरोपी आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत नाही.
तुम्ही कुठे
उठू नका.
हाय, मला देणार आहे.
हा, मग ठीक आहे, मग
देते तुम्हाला व्हिडिओ, काळजी करू नका.
सर, हे मला किती दिवसात
मोबाईल.